बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी परतीच्या सरी, भाग दुसरा. रघु रूमवर आला तर किरण, दीपक, युवराज सारेच हसत खिदळत किरणनं आणलेला चिवडा खात होते. रघु ये रे, कुठे थांबला होतास? किरणनं रघुच बोलावलं. रघुनं हातपाय धुतले व तोही चिवडा खाऊ लागला. रघु, तुझे लाडू काढ, अचानक युवराज म्हणाला आणि रघु चपापला. कसले लाडू? काल पाहिले मी तुझ्या पोतीत, दोन लाडू खाल्लेही मी, काढ. माझे नव्हते ते. खोटं काय बोलतो यार, कुठं लपवलेस? युव्या, मी बोललो ना, ज्याचे होते त्यांना कालच दुपारी देऊन आलो मी. पण कुणाचे होते ते तरी सांग. दीपक, किरण, तुपाचे लाडू होते, एकदम भन्नाट. मी काल दोन तेव्हाच खाऊन गेलो. युवराज एकच आपली रिंगी करत होता. रघु, मग तर आम्हालाही यार, काढ पटकन काढ. किरण, ज्याचे होते त्याचे देऊन आलो मी. बऱ्याच टोलवा टोलवीनंतर किरण युवराज शांत झाले. पण युवराजकडून डायऱ्या कशा मागायच्या हा खरा प्रश्न होता. सायंकाळी सारे बाहेर फिरायला निघाले तेव्हा रघु गेलाच नाही. रघु चल ना, या तुम्ही, मी जरा गणपत काकांना भेटतो तोवर. रघुने तिघांना टोलवलं. ते बाहेर जाताच रघुने युवराजच्या पेटीचा कुलूप लावला, नकोसाच उलून काढला. त्याचा अंदाज खरा ठरला. पेटीत डायऱ्या मिळाल्या. त्यानं उघडून पाहिल्या तर त्या सावीचं नाव दिसलं. त्यानं लगेच नकोसा तसाच पकडीनं ठोकून दाबला. त्यानं त्या डायऱ्या घेतल्या व एका रद्दी पेपरमध्ये गुंडाळून पॅक केल्या. आताच आपण जर पलीकडच्या वाड्यात गेलो तर तृप्ती व अवनीला संशय येईलच, पण या इथंही ठेवल्या तर धोकाच. तो उठला व हिंमत करत माधव पाटलांच्या वाड्यात घुसला. पण त्याच्या रूममध्ये जायची हिंमत होईना. तो चौकात रेंगाळला. त्याला सावीची सायकल दिसली. त्यानं सावीच्या सायकलच्या कॅरियरमध्ये त्या ठेवल्या. तृप्ती! सावीला समजेल अशा आवाजात तो हाक मारता झाला. काय रे चव्हाण? तृप्ती, अवनी, सावी तिन्ही दारातून डोकावून विचारू लागल्या. किरण आला का? नाही. का?
तृप्ती विस्मयानं बोलत होती. काही नाही, मला वाटलं तुमच्याकडे आला असावा. आला तर मी बाहेर जातोय व परतायला उशीर होईल एवढा निरोप दे. ठीक आहे म्हणत तृप्ती अविश्वासानं त्याकडे पाहत रूममध्ये फिरली. ते पाहताच त्यानं सावीला सायकलकडे इशारा करत सुचवलं. तिनंही कुणी पाहत नाही अशा बेतानं मानेनं होकार दिला. रघु जाताच अंधार पडण्याची वाट पाहत सावी सारखं सायकलकडे पाहत होती. तिने स्वयंपाकाला लागल्या. तोवर सावी बाहेर आली व तिनं हळूच कॅरियरमधून गुंडाळलेल्या डायऱ्या काढल्या व तृप्ती अवनी समजणार नाही या बेतानं पुस्तकात व नंतर आपल्या पिशवीत ठेवल्या. रघु रूम तसाच उघडा ठेवत मुद्दाम फिरायला निघून गेला. त्यानं बाहेरच तर्री पोहे खाल्ला. तो रात्री अकराच्या सुमारास परतला. हेतू एकच, पेटीचा उरलेला नकोसा युवराजला समजलाच तर कोणीतरी बाहेरचा माणूस उघड्या रूममध्ये घुसला असावा व त्यानंच उकलला असावा. एरवी गणपत पाटलांच्या खानावळीत बाहेरचे कितीतरी लोक येत. दोन तीन दिवस झालेत युवराजला लक्षात आलं नाही, पण पेटीतल्या डायऱ्या कुठं गायब झाल्या हे युवराजला कळेना. किल्ली तर आपल्याकडेच असते. शिवाय रघुला आपण डायऱ्या काढल्या हे माहीतच नव्हतं. मग डायऱ्या कोणी काढल्या असाव्यात? पण आपण जर विचारलं तर आपण रघुच्या पोतीतून डायऱ्या का काढल्या याचं उत्तर द्यावं लागेल. मरो, आपणास काय करायचं? उत्तर देईल रघु. कारण सावीनं त्यास डायऱ्या दिल्या असतील तर ती मागेलच याच्याकडे. रात्री झोपताना तो डायरीतलं वाचलेलं आठवू लागला. कॉलेजच्या पहिल्या दिवशी दुपारच्या सुट्टीत दोघे रूमवर आल्यावर व रघुनं ताणून दिल्यावर त्यानं डायरीचा काही भाग चाळत वाचला होता. आंतरमहाविद्यालयीन खो खोचा सामना रघु बेफाम खेळला. आपणास खेळात अजिबात स्वारस्य नाही, पण आपण रघुचा खो खोचा खेळ पाहून लट्टूच झालो. कोणी कोणावर केव्हा आणि कसं लट्टू होईल सांगता येत नाही. एखादा एखाद्याच्या हुशारीवर तर एखादा एखाद्याच्या खेळावर. काय लिहिलंय सावीनं? खरंच डायऱ्या असत्या तर आपण पूर्ण वाचल्या असत्यात. बहुतेक हे दोघं एकाच गाडीनं आलेत जळगावहून. तेव्हाच सावीनं रघुजवळ दिल्या असाव्यात डायऱ्या, की या रघुनच आपल्यागत काढल्या असाव्यात. युवराज झोपला. तसा रघुही डायऱ्या सुखरूप सावीकडे पोचल्या व नंतर युवराजलाही समजलं नाही म्हणून तोही झोपला. खामकर मॅडम कार्यानुभवाचं शिवणकामाचं प्रात्यक्षिक घेत होत्या. चार मुलांचा ग्रुप, असोदेकर बहिणी, किरण व रघु एकाच ग्रुपमध्ये व पुढच्याच ग्रुपमध्ये सावी व वर्गातील दुसरी मुलं. जो तो ग्रुप शिवणकाम व कटाईत मग्न. किरण व रघुनं कटाई केली. तृप्ती व अवनी शिवण्यासाठी मशीनकडे गेल्या. किरणही उठला.
तिकडच्या ग्रुपमधील मुलीही शिवणकामासाठी गेल्या. रघुच्या अगदी मागील बाजूस सावी. चव्हाण, डायऱ्या कुठं सापडल्या? हळूच मागून प्रश्न. रघुची छाती धडधडली. रघुनं वळून पाहण्याऐवजी आजूबाजूला पाहिलं. सासूल घेतला. सावी, त्या मूर्ख युवराजानेच काढून पेटीत लपवल्या होत्या. मग काय उकलला नकोसा व काढल्या? बरं, मग तो काय म्हणाला का? त्याला कुठं माहीत मीच पेटीतून काढल्या असं. पण त्यानं वाचल्या का डायऱ्या? ते नाही माहीत. पण का काय होतं डायरीत? रघु मागं वळून हळूच विचारता झाला. तूही नाही वाचल्या का? मला वाचायला वेळच कुठे मिळाला. तसं काही खास नाही, माझी दैनंदिनी लिहिली आहे त्यात मी. सावी निर्धास्त होत म्हणाली. रघु, बघ बरोबर शिवलं का? अवनी येत म्हणाली. मग असोदेकर चूक करतील असं घडलं का कधी? रघु उठत म्हणाला. रघु निर्धास्त झाला खरा, पण पुढचं त्याला कुठं माहीत होतं. त्याची एक चूक नडली. त्यानं जळगावहून सावी व मी सोबत आलो हे सरळ सांगितलं असतं तर कुणास काहीच वाटलं नसतं. पण तो युवराजला मोघम बोला इथंच खटकला. माणूस जी गोष्ट उघड करतो ती लोक लगेच विसरतात, पण माणूस जी गोष्ट दडवतो ती गोष्ट लोक अधिक उघड करतात. खानदेश बंगल्याच्या कॉलनीत सांगळे म्हणून एक कुटुंब होतं. सांगळे हे रेल्वेत ड्रायव्हर होते. त्यांच्या मुलीचं भंडाऱ्याच्या चव्हाणाच्या मुलाशी जमलं. अगदी देवशयनी एकादशीच्या तोंडावर. दोन्ही परिवारांनी साखरपुडा करून घेत लग्न नंतर चार महिन्यांनी करायचं ठरवलं. साखरपुडा असोदेकर पाटलांच्या खानदेश बंगल्याच्या पुढच्या चौकात होता. माधव पाटील व गणपत पाटील यांच्या वाड्याच्या दोन्ही गेट मधोमध जागेत दर्शनी जागेत एक फळा बनवला होता. दोन्ही वाड्यात घुसताना सहज दिसेल असा. कॉलनीत कीर्तन असो, कोणी वारलं, कुणाचा काहीही कार्यक्रम असो, त्याची बातमी या फळ्यावर लिहिली जायची. अगदी देशपातळीवर भूकंप, प्लेग व काही विशेष घटना घडली तरीही लिहिली जायची. सांगळेच्या मुलीच्या साखरपुड्याची ही बातमी सकाळीच या फळ्यावर लिहिली. सांगळे व चव्हाण परिवार आपले हार्दिक स्वागत करीत आहे अशा मंथळ्यावर. युवराजनं किरण, दीपक यांना रघु व सावी रात्रीच्या गाडीनं जळगावहून कसे सोबत आले, सोबत चहा कसा घेतला, एकाच सीटवर पडणाऱ्या पावसाच्या साथीत कसा प्रवास केला, सारं सारं खुलून खुलून सांगितलं. त्याचसोबत सावीनं तिच्या डायऱ्या त्याला कशा दिल्या तेही किरण व दीपक कानात प्राण आणून ऐकू लागले. त्यांनी त्याबाबत रघुस विचारलं तर रघुनं त्यांनाही तेच सांगितलं.
एकाच दिवशी आलो वा एकाच गाडीत आलो तरी वेगळ्या डब्यात ती असावी. ना तिला माहीत होतं ना मला. सुट्टी आधी ठरल्याप्रमाणे त्या दिवशी आलो एवढंच. रघु कबूल करत नाही म्हणून युवराजला अधिकच चेव चढला. तो हे सिद्ध करायचंच या आयरेला पेटला, कारण आपण तिच्या डायरीत हे वाचलं हे पक्कं माहीत होतं त्याला, पण डायऱ्या गायब झाल्यानं त्याचा नाईलाज झाला होता. रविवार असल्यानं खानदेश बंगल्यातील सारे मुलं मुली सांगळेंच्या मुलीच्या साखरपुड्यातच जेवली. रघुनं घडलेलं सारं चिठ्ठीत लिहून तयार ठेवलं होतं. तीनच्या सुमारास निर्वानिरव होऊ लागताच संधी साधून रघुनं कुणाच्या लक्षात येणार नाही अशा बेतानं चिठ्ठी सावीला दिली. नेमक्या यावेळेसच युवराज, दीपक, किरण गेटजवळच्या फळ्याजवळच बसले होते. युवराजनं तिथे पडला खडू घेतला. सांगळे या शब्दातला ग पुसत व केला व सावरील अनुस्वार पुसला. तो लगेच बाजूला झाला. जेवून मुली बाकी मुलं परतू लागली. लक्ष गेलंच. सावळे व चव्हाण परिवार आपले हार्दिक स्वागत करीत आहे. तृप्ती, अवनी, माला, शालिनी, दीपक, किरण सारेच वाचू लागले. एकच खदखद खसखस पिकली. रूमवर येताच रघुनं युवराजचं छाताड धरत फळ्यावर लिहिल्याचा जाब विचारला. युवराज हमरी तुमरीवर येताच रघुनं त्याच्या मुस्कुटात मारल्या. बराच वेळ वाचावाची झाली. रघु, गणपत काकांना माहीत पडलं तर इथून हाकलून लावतील आपणास. त्यापेक्षा आपण बाहेर जाऊ व वाद सोडू. किरण मध्यस्थी करत त्यांना बाहेर घेऊन गेला. कॉलेजजवळील चौकात सावीनं रूमवर जात चिठ्ठी वाचली. ती घाबरली. ती रडायला येऊ लागलं. डायरी, डायरीतल्या काही नोंदी तिनं डायऱ्या लपवल्या. सायंकाळी लवकर खानावळीत डबा घ्यायला ती एकटीच गेली. खानावळीतल्या भट्ट्या धगधगत होत्या. तिनं दोन्ही डायऱ्या भट्टीत फेकल्या. पोळ्या लाटणाऱ्या मावशीनं विचारलंच, पोरी काय जाळतंय ग? मावशी, जुन्या रद्दी डायऱ्या होत्या. एवढंच बोलत पूर्ण जळे पावे तो तिथंच थांबली. राख होताच डबा घेत ती रूमवर आली. तोवर किरण, युवराज, दीपक रूमवर आलेले. सावी, हे तुला काहीतरी विचारण्यासाठी आलेत ग. तृप्ती सावीला म्हणाली. काय झालं? डबा ठेवत सावी म्हणाली. तुझ्या डायऱ्या हव्यात त्यांना. कोणत्या डायऱ्या? तू दैनंदिनी लिहितेस का?
तृप्ती, मला येऊन किती दिवस झालेत, तुम्हाला दिसले का मी लिहिताना? नाही. पण यांचं म्हणणं आहे की तुझ्या दैनंदिनीत त्यांच्याबद्दल तू काहीतरी लिहिलंय, त्यांना तेवढं पान नको आहे. तृप्ती, माझ्या डायऱ्या मी आले त्याच दिवशी प्रवासात की कुठेतरी गायब झाल्यात, पण त्यात यांच्याबद्दल मी काहीच लिहिलं नाही. मी फक्त डी एडचे दोन वर्ष कसे गेलेत हे माझे स्वानुभव लिहित होते. हवं तर डायऱ्या सापडल्या की मी दाखवेन. सावी एकदम खालच्या पट्टीत बोलली. सावी, तुझ्या डायऱ्या त्या चव्हाणच मारल्यात, युवराज उत्साह दाखवत बोलला. चव्हाण? पण का? मागाव्या लागतील मग, सावी बोलली. किरण, बऱ्या बोलानं यांना ने इथून आणि तुमचा वाद तिकडंच मिटवा, पण लक्षात ठेव, यात सावीचं नाव आलं तर याद राख, मी वडिलांना सांगत तुला गावालाच न्यायला सांगेन. तृप्ती दम देत बोलली. ताय, माझं काही म्हणणं नाही, हा युवराज व दीपकच. किरण आपल्या बहिणीचा संताप पाहून नरमला. मुकाट्यांना तो फळा पुसा, नाहीतर मी गणपत काकांना सांगून वाड्यातून हाकलून लावेन सगळ्यांना. तृप्ती बोलताच युवराज, दीपक, किरण निघाले. सावीनं सुटकेचा श्वास सोडला. बरं झालं रघुनं चिठ्ठी देत आपणा सावध केलं व आपण ही लगोलग निर्णय घेत डायऱ्या जाळल्या, नाहीतर आज रघु व आपलं काही खरं नव्हतं. रघुनं विनोद येताच एक निर्णय घेतला. त्यानं खानदेश बंगलाच सोडला. त्यानं कॉलेजमधील विनोदबरोबर प्रवेश घेणारी प्रथम वर्षाची मुलं शोधली व नवीन रूम घेतली. आपली एक चूक चूक म्हणता येणारच नाही, पण आपण सोबत आलो हे सांगायला हवं होतं, तिथे चूक झाली. पण त्यामुळे सावी व आपण ही बदनाम झालो असतो. त्यापेक्षा दूर गेलेलंच बरं, कारण आपला बाप एकटा राब राब राबतोय आणि आपण या फंदात पडलो तर आपला भाऊही आणखी. म्हणून त्यानं लागलीच तडकाफडकी वाडा सोडला. विनोदसोबत पहिल्या वर्षाला आलेली रूम पार्टनर त्यांना छान स्वयंपाक येत होता. रघुचं ते टेन्शनही मिटलं. त्यानं नवीन काम शोधायला सुरुवात केली, कारण विनोदला डी एडला पावताना विनोदचा खर्च मी माझ्या खर्चातच करेन हे त्यानं तात्यांना पटवलं होतं व आता त्याची तजवीज करणं भाग होतं. तो कॉलेज सुटलं की सायकलीनं काम शोधू लागला. रस्त्यात एका दुकानात मोटर रिवाइंडिंगचं काम होतं. गर्दीच गर्दी. तो रोज तिथं थांबू लागला. बोरमाळ्यात लखा मिस्त्रीही हेच काम करी. तिथं रघु तासन तास बसे. तो अनुभव इथं कामास आला. आठ दहा दिवसात मोटर कशी खोलतात व कशी बांधतात हे त्यानं पाहिलं. दुकानदार मालकाला भेटत त्यानं कामाबद्दल विचारलं.
काम केलंय का आधी कुठं? गावाकडे केलंय, पण अजून हात साफ नाही आहे. आपण शिकवलं तर आठच दिवसात शिकेन मी. रघुनं खोटंच धकवलं. ठीक आहे, ये उद्यापासून तुझ्या कॉलेजच्या वेळा पाळत. हं? रघुला आनंद झाला. तो कॉलेज सुटलं की थेट दुकानात येई. मग रात्री दहा अकरा पावे तो थांबे. मालक जे काम सांगेल ते काम मन लावून करी. सकाळी रूमवर सकाळचं जेवण बनवे, सायंकाळचं जेवण मुलं बनवत. विनोद जेवण करून डबा घेऊन दुकानावर देऊन ये. पंधरा दिवसातच रघु रिवाइंडिंगला शिकला. महिना भरल्यावर मालकानं रघुस त्याच्या अपेक्षेपेक्षा अधिक रक्कम दिली. आता रघु बिनधास्त झाला. तात्याने घरून पैसे पाठवले नाही तर त्याचं अडणार नव्हतं. फक्त अभ्यासाला मात्र वेळ काढावा लागणार होता. तो रात्री दुकानातच झोपू लागला. सकाळी मात्र लवकरात लवकर तो रूमवर येई. आणि उरकत स्वयंपाक करत जेमतेम एक दीड तास त्यास मिळे. त्यावेळेचा तो अभ्यासासाठी उपयोग करू लागला. रविवार मात्र पूर्ण दिवस तो फक्त अभ्यासावरच लक्ष देई. सावीनं या एक दीड महिन्यात मुद्दाम त्याच्याकडनं ढुंकूनही पाहिलं नाही. तृप्ती, अवनी व रघुचे मित्र यांना संशय नको म्हणून. पण रघुनं तर सावी ना असोदेकर ना दीपक युवराज तो ट्रॅकच सोडला होता. कॉलेजला लक्षपूर्वक लेक्चर ऐकणं, पाठ, अभ्यास व मोटर वाइंडिंग यातच तो व्यस्त झाला होता. किरण, युवराज, दीपक यांना स्वतःलाच लाज वाटू लागली. आपण रघुवर नको तितका अविश्वास दाखवला म्हणून मनात ते खजील झाले. सावी व तो सोबत आले असले तर त्यात काय बिघडलं होतं? रघु, आमचं चुकलं यार, माफ कर, पण चल रूमवर. किरण, नाहीतर मलाच रूम सोडायचा होता. झालं गेलं सारं विसरलोय मी आता. रघु, विनोद व तू वगळता खानदेशातील सारीच वाड्यात जातायत. तुम्हीच फक्त वेगळे राहताय, असं नको करू. अरे रोज कॉलेजला तर भेटतोच ना, मग त्यात काय एवढं, म्हणत रघुनं त्यांना नकार दिला. सावी व रघुचा एक पाठ सोबत एकाच शाळेत लागला. पाठ झाला. दोघे ते व एक चंद्रपूरचा उईके म्हणून मुलगा, तीन जण निघाले. रघु, सावी व पुढे उईको. एका चौकातून उईके वळला. सावीनं सायकल हळू केली. चव्हाण, रूम का सोडली? सावी, डायरीत काय होतं ग? त्याशिवाय युवराजनं दोघांची नावं लिहिण्याची हिंमत केलीच नसती. ते जाऊ दे, चल आधी चहा घेऊ. रघुनं मागं पुढं पाहिलं. कॉलेजातले सर, मुलं कोणीच नव्हतं. एका हॉटेलात रघुनं चहा मागवला.
चव्हाण, बरं झालं तू चिठ्ठी दिली व मी सावध होत खानावळीत लगेच डायऱ्या जाळल्या. नाहीतर त्या तिघांनी व असोदेकर भगिनींनी माझं जीणं मुश्किल केलं असतं. असं डायरीत काय लिहिलं होतंस तू? बाकी विशेष नाही रे, पण तुझं पाठ टाचन मागणं, तुझ्या स्पर्धेतल्या सामन्यांची वर्णनं आणि जळगावहून सोबत एका सीटवर आल्याचा प्रसंग. मग यात काय होतं घाबरण्यासारखं? रघु चहाचा घोट घेत विचारू लागला. सावीनं त्याच्याकडे पाहिलं. ती मनात हसली. तुला काय माहीत रघुनाथा, उगाच का त्या युवराजनं फळ्यावर सांगळेचं सावळे केलं होतं? ती मनात चहागत घोटू लागली. खरं तर त्या दिवशी आपण सोबत आलोत हे मी आधीच सांगायला हवं होतं, म्हणजे प्रकरण वाढलं नसतं. रघु सांगू लागला. आणि मी पण हुबेहूब दैनंदिनीत व्यक्त व्हायला नको होतं. रघुनं कप टेबलवर ठेवला आणि तो बिल देण्यासाठी उठू लागला. चव्हाण बस, देईन मी. फळत्या फळाची आज्ञा मानत रघु बसला. दिवाळीनंतर मीही खानदेश बंगला सोडणार. सावी, का? तुझ्या एरियात रूम शोधून ठेव. प्रथम वर्षाच्या दोन मुली आहेत, सोबत येऊ आम्ही. मुळीच नाही. त्यानं उलट ते असोदेकरांना आणखी चगळायला विषय होईल. मग तूच ये गणपत पाटलांच्या वाड्यात. तेही नको. का? पाठ टाचून दिलं नव्हतं त्याचा राग अजून का? तसा राग असता तर जळगावला गाडी चढताना तुझी उज्ज्वला युरियाची पोती ओढलीच नसती, जागाही दिली नसती मी. आता मात्र सावी पहिल्यांदा मोकळं हसली. दोघे उठले व निघाले. दिवाळीला सहारे घरी परतले. रघुनं विनोदला पाठवून दिलं, पण तो गेलाच नाही. तो सुट्टीत दुकानावरच थांबू लागला. मोटार रिवाइंडिंगमधलं बारकावे तो शिकला. दिवाळीनंतर सहारे परतले. यावेळेस त्याला आवर्जून पिठीचे लाडू खायला मिळाले. कॉलेजात सायकल लावण्याच्या ठिकाणी सावी घुटमळत होती. चव्हाण, परतताना भेटायचे तुला. सावी, नको. कॉलेज सुटल्यावर मगाशी भेटलो त्याच हॉटेलवर या. नाही, मला लगेच दुकानावर जावं लागतं. मग जाताना सोबत जाऊ, फक्त पाच मिनिटे. ठीक आहे म्हणत रघु निघाला व वर्गात आला. सावी, सायकल स्टँडजवळ रघुशी काय बोलत होतीस? अवनीनं आल्या आल्या सावीला विचारलं. काही नाही, दिवाळी कशी गेले हे विचारत होती व दिवाळीच्या शुभेच्छाही देत होती.
आता मात्र सावीनं लपवलं नाही. अवनीनं तिच्या हातात चिठ्ठी दिली. सावी, माझ्या नलिनी मी वाचल्याच नव्हत्या. उदयोन्मुखशी नलिनी मी सुटीत घरी गेली होती, त्यात ही मला सापडली. अवनी बोलली व सावीनं चिठ्ठी हातात घेत वाचली. अंगावर कापरच भरलं. सांगळीच्या मुलीच्या साखरपुड्याच्या दिवशी चव्हाणनं जी चिठ्ठी दिली होती ती रूमवर येत वाचतानाच या दोघी आल्या होत्या. घाईत आपण ती चिठ्ठी पुस्तकात घातली होती, पण नंतर शोधूनही सापडली नव्हती. बहुतेक घाईत हिच्या नलिनीत ती ठेवली असावी. बापरे, आता ही बया पुन्हा सारं उकरून काढेल. सावी ती चिठ्ठी बॅगेतल्या पुस्तकात ठेवू लागली. मूर्ख सावी, पुन्हा तीच चूक करतेस. काढवती फाड. अवनीला सापडली ठीक, तृप्ती, माला व शालिनी सापडली असती तर? अवनी म्हणाली व तिनं सावीकडं पाहिलं. सावीनं चिठ्ठीचे बारीक बारीक तुकडे केले व वर्गातल्या डब्यात टाकले. सावी, निवांत राहा. अगदी तृप्तीलाही याबाबत माहिती नाही व पडणारही नाही, अवनी बोलली व सावीनं तिला घट्ट मिठी मारली. कॉलेज सुटल्यावर ती निघाली. तृप्ती तिची वाट पाहत थांबली. तृप्ती, तू चल पुढे, मी चेन फिट करून आणते सायकल मार्टवरून, पुन्हा पुन्हा उतरते या, सावी म्हणाली. रस्त्यात दोघांच्या सायकली एक रेषीय झाल्या. आज एक पुन्हा गडबड झाली चव्हाण. काय? सांगळीच्या साखरपुड्याच्या दिवशी तू दिलेली चिठ्ठी अवनीला सापडली होती, पण तिनंच परत करत फाडायला लावली. अवनीची एवढी मेहर नजर का? तिनं तृप्ती वा इतरांना सांगितलंच असणार. नाही, तिच्या बोलण्यावर नाही वाटलं. तसं असेल तर ठीक आहे. यात दहा लाडू आहेत, मामीनं बनवलेले पिठीचे गावरान तुपातले, अवश्य खा. डबा देत सावी म्हणाली. लाडू नाही पण डबा कुणाच्या नजरेत व हातात पडला तर? आता खरं तेच सांगायचं, लपवायचं नाही. सर्वांना एक एक दे व मी दिलेत हेही सांग, हसतच ती म्हणाली. खरं आहे, एक गोष्ट दडवताना कितीतरी खोटं बोलावं लागतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.